अरे बापरे, चक्क माझ्या फोडणी द्यायच्या भांड्यामध्ये अशी आग लागली होती आणि मी पण भरपूर घाबरली. आणि हो, असं काहीतरी झालं म्हणजे लोक आपल्या आयुष्याला किंवा आपल्या नशिबाला काही ना काही असं दोष देत बसतात की असं काहीतरी झालं म्हणजे आता काहीतरी होणार. अरे यार, हे असलं सर्व सोडून द्या विषय. का आणि कसं झालं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहे माझ्या नवऱ्याचा आज बर्थडे आणि मी त्यासाठी भरपूर चांगला चांगला सरप्राईज प्लॅन करते आज आणि उद्या दोन दिवसासाठी. आणि माझी मैत्रीण आणि माझा मित्र मुंबईहून दोघंही आले आहेत आणि त्यांच्यामुळे थोडी बहुत मला प्लॅनिंगमध्ये मदतही झाली. तर प्लॅनिंग करायची अजून बाकी आहे आणि सरप्राईज प्लॅन केलेला आहे. याविषयी अक्षयला काहीच आयडिया नाही आहे, तो घरामध्येच आहे एक साईडला बसलेला. आणि मी नुकतीच ऑफिसमधून आली, सव्वा सात वाजलेले, ओट्यावरती बराच पसारा होता आणि मी फ्रेश झाली आणि इकडे मी जेवण बनवायला घेतलं. आज मी घरामध्ये जेवण बनवते. याचा बर्थडे असून देखील बाहेरचं काय असं काय ऑर्डर करणार नाही किंवा बाहेर जाणार नाही आज, कारण आज मी घरामध्येच प्लॅन करते आणि उद्या बाहेर जायचा प्लॅनिंग असल्यामुळे म्हणजे उद्या सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, परत संध्याकाळचं, परत दुसऱ्या दिवशी सकाळचं, हे सर्व बाहेरच होणार आहे. म्हणून म्हणलं आज कशाला घरात म्हणजे पैसे घालवावं आणि हेल्थ पण खराब होते विनाकारण, म्हणजे नेहमीच बाहेरचं म्हटलं तर. त्यामुळे आज छान घरचं मस्त जेवण बनवणार आहे. तर इथे मी सर्वात अगोदर तर ओटा पूर्ण छान क्लीन करून घेतला. रिकामं रिकामं असल्याशिवाय मला काही काम करावं असं वाटतच नाही. पहिलं तर जेवढा पण पसारा पडलेला सर्व काढला. मग एक साईडला डाळ आणि राईस लावलं, तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुतलं आणि राईस लावून टाकलं एक साईडला मीठ टाकून त्यामध्ये. आणि मग दुसरीकडे तूर डाळ लावली थोडीशी. डाळ आणि राईसचा तर प्रश्न सुटला, आता फक्त डाळीला फोडणी द्यायची होती. डाळ उकडल्यानंतर पण सोबत भाजी काय बनवायचं तो प्रश्न होता.
नंतर
आठवलं जेव्हा आम्ही गावी गेलो होतो तेव्हा माझ्या जाऊबाईंनी आयती तोडलेली म्हणजे निवडलेली मेथी दिली होती, आपल्या गावाकडे लावतात बारीक पानाची ती वाली. इथे मी बाउलमध्ये जी काढली आहे ती फ्रीजमध्ये ठेवली होती दोन दिवसापासून, मग तिला मुहूर्त लागला आणि आज मी मस्त अशी मेथी पण बनवायला इथे घेतली आहे. तर ही बघा अशी ही मस्त बारीक पानाची मेथी आहे, खूप ताजी आहे, खूप टेस्टी लागते ही बरं का. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अक्षयचा जो बर्थडे आहे बरोबर रात्री बारा वाजता आज सेलिब्रेट करणार आहोत आणि त्यासाठीच माझी मैत्रीण आणि मित्र दोघेही गेले आहेत केक आणण्यासाठी बाहेर. मी त्यांना पाठवलंय आणि काहीतरी गिफ्ट घ्यायला. तर मग ते येईपर्यंत इथे मग जेवण सर्वांसाठी बनवून रेडी होईल म्हणून मी इथे फटाफट करण्यासाठी मागे लागले. तर इथे भाजी ऑलरेडी निवडलेली असल्यामुळे माझं इथं काम वाचलं. बाकी तर मी ते लसूण सोलून घेते, लसूण डाळ आणि मेथी दोघांसाठी. तर एक फक्त लसूण ठेचून घेते आणि दुसरीकडे डाळीला फोडणी देण्यासाठी तिखटवाली डाळ बनवणार आहे. आणि मग त्याकरता एक इंचभर आलं आणि मग लसूण हे दोन्ही एकत्र ठेचून घेणार. तर ते मी बाजूलाच ठेवलेलं आहे. सर्वात अगोदर तर इकडे मी डाळीला फोडणी देऊन घेते. ओके माय बॅड, मेथीच्या भाजीला मी ते फोडणी देऊन घेते. तो एक सुरुवातीला मी दाखवला तो किस्सा झालेला आहे आणि मी तो पुढे सांगतेच आहे बघा ते का झालं असं. आणि इथे मी मोठी कडे घेतलेली आहे ही जाडीवाली. यामध्ये असं काय होत नाही बरं का, कारण ही जाड बुडाची आहे ही. तर मी एकदम सिंपल अशीच मेथी बनवते.
कढई.
काही कोकणी भागामध्ये लोक कांदा वगैरे टाकतात, तर मला अशी सवय नाही किंवा मला आवडतही नाही कांदा मेथीमध्ये टाकलेला. सो सिम्पली तेल टाकून त्यामध्ये चांगला लसूण ठेचून घेतलेला मस्त कडवायचा, त्याचा सुगंध येईपर्यंत आणि चांगला कडवायचा, कच्चा अजिबात नाही ठेवायचा. मग जी मेथी आपण दोन तीन पाण्याने धुतलेली असते, स्वच्छ पाणी वितळवून मेथी यामध्ये टाकून घ्यायची आणि मग आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून छान परतवायचं. आणि मग पाणी तर हिरव्या पालेभाज्या असल्यामुळे त्याला आपोआप सुटायला लागतो सुरुवातीला. आणि जर लिबर देठाची असेल तर आपण त्यामध्ये अर्धा एक ग्लासवर पाणी टाकून मग परत त्याला उकडवायचं. तर एवढी पण निबार नव्हती आणि एवढी कवळी नव्हती, म्हणजे नॉर्मल कवळीच होती म्हणा. तर मग मी थोडंसं पाणी टाकलं आणि मग इकडे उकडायला ठेवली साईडला. आणि मग जेव्हा पाणी आटत आलं ना तेव्हा मग मी ह्याला दाण्याचा कूट टाकलेला आहे आणि मग छान अशी मेथीची भाजी एक साईडला म्हणजे ऑलमोस्ट बनत आली. आणि आता इथे हे जे कांड झालं होतं सुरुवातीला मी जे दाखवलं हे बघा, हे आहे एकदम पातळ बुडाचं पातेलं, चंचू पात्र. तर यामध्ये मी काय केलं, इकडे लसूण ठेचत ठेचत इकडे वेळ लावला आणि तोपर्यंत ते जाम गरम झालेलं, म्हणजे भरपूर गरम झालेलं आणि तेवढं माझं डोकं चाललंच नाही. आणि माझं इकडे दुसरंच काम आणि डोक्यामध्ये बऱ्याच दुसऱ्या गोष्टी होत्या, मग माझं लक्ष कमी गेलं, त्यामुळे इथे थोडीशी अशी आग लागली. मग अक्षय पण आला होता, मी ओरडल्यावर बापरे काय झालं बघायला. तर हे असं तेल यामध्ये हे असं बघू शकता इथे काळे झालेलं आहे. तर मी काय केलं, मग इथे जी जाड बुडाची डीमार्टमधून घेतलेली कढाई मग ती काढली, मग त्यामध्ये तेल टाकून मग त्यामध्ये फोडणी द्यायला घेतली. अशा जाड्या कढाया असतील ना तर असं काय होत नाही. ते पातळ होतं आणि माझं लक्ष दुसरीकडेच होतं. ते ऑलमोस्ट असं लाल लाल झालं होतं गरम होऊन. मग त्यावरती तेल टाकल्यावरती आग नाही लागणार तर काय होणार. नाहीतर आपल्यामध्ये काही लोक अशी असतात की असं काही झालं म्हणजे काहीतरी अशुभ घडणार असं बोलू शकतात किंवा बोलत राहतात किंवा भांडणं होणार काय ना काय. अजिबात नाही, सगळे इग्नोर. तर आता इथे मी डाळीला फोडणी द्यायला घेतली आहे. डाळीसाठी मी एक टोमॅटो कापला होता स्वच्छ धुवून, आतल्या बिया वगैरे काढून आणि मग लसूण अद्रकची फोडणी दिली. त्यामध्ये परत मग टोमॅटो टाकला, लाल तिखट जेवढं चवीनुसार मीठ टाकलं आणि ऑलरेडी मी डाळीमध्ये हिंग, हळद, तेल टाकलंच होतं. तर मग अशी मस्त छान तडका दिलेला असा फोडणी दिली आहे. आणि माझ्याकडे वेळ बराच कमी होता, तर त्यामुळे उद्या पण मी बाहेर जायचं सरप्राईज प्लॅनिंग केलेलं आहे, त्याचीही मला पॅकिंग करायची होती. आणि आज रात्री बरोबर बारा वाजता केक कटिंग करायचा आहे अक्षयचा, म्हणून त्याची मला थोडंसं डेकोरेशन, थोडंसं प्रिपरेशन बाकी होतं. म्हणून मग मी चपात्या बाहेरूनच आणल्या आणि तसंही जेवणारे चार पाच जण तरी होतोच आम्ही, त्यामुळे मग बराच वेळ लागेल म्हणून म्हणलं चला फटाफट भाज्या बनवून घेतल्या आणि राईस रेडी होता. ओटा साफ करून घेतला, जी पण खरकटी भांडी वगैरे होती पडलेली.
ती घासून घेतली, ओटा साफ करून ठेवला, म्हणजे एकदम हलकं वाटलं मला. आणि मग अक्षयला भूक लागली होती, तर मग हे दोघेही अजून आले नव्हते, ते शॉपिंग करत बाहेरच होते, म्हणून म्हणलं अक्षयला जेवून घे आणि मग त्याला मी बेडरूममध्ये बसायला सांगणार होती. तर मग डाळ हे कोथिंबिरी वड्या आणल्या होत्या दुपारी, तर त्या तशाच राहिलेल्या. तर कोथिंबिरी वड्या, मेथीची भाजी, डाळ आणि चपाती. सो बाहेरून जाऊन मी चपाती पण आणलेलं खाली जाऊन. आणि मग हा इथे जेवण करून मग झोपला आहे. म्हणजे मीच त्याला म्हणलं तू बेडरूममधून आता हालू नकोस, बाहेर नको येऊ, कारण मला इकडे डेकोरेशन करायचं होतं थोडंफार. मागे माझ्या भावाचं लग्न होतं, त्यामुळे मग इकडे तिकडे धावपळ झाली, बाहेर गेलेलो. तर मग घरामध्ये थोडं धुळीकडे लक्ष नाही दिलं, तर हॉलमध्ये भरपूर धूळ जमा झाली होती. म्हणून मग मी ओला कपडा घेऊन थोडीशी पहिला धूळ साफ करून घेतली पूर्ण हॉलमधली. आणि कसं रेग्युलर ऑफिस चालू असल्यामुळे कुठलीच प्रॉपर तयारी माझ्याकडून झाली नाही, पण कसं बसं मला जेवढं छान पॉसिबल झालं तेवढं मी ते करायला घेते. आणि शेवटी कसं आहे ना, इथे आपण मनाने किती इन्व्हॉल्व होतो अशा गोष्टींमध्ये, तर ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे थोडक्यात मी हे दाखवून देते, म्हणजे मनाने मी खूप चांगली इन्व्हॉल्व आहे म्हणून. आणि खरी गोष्ट आहे. तर मी इथे आरतीचं ताट पण केलेलं आहे, छान पहिला पुसून घेतलं एक साईडला. आणि हे सोफ्याच्या बाजूला पण बरीच धूळ जमली होती. इकडे माझा काळू आहे, काळू म्हणजे माझा तो टेडी. तर अक्षयसोबत लग्न झाल्यावर असा माझा फर्स्ट व्हॅलेंटाईन डे होता आणि त्यामध्ये एक टेडी डे येतो ना, तेव्हा मला तो गिफ्ट मिळाला होता काळू. आणि तेव्हापासून त्याला मी काळू नाव देऊन काळू म्हणून ठेवलंय बाजूला, कारण तो पण काळू आहे आणि मी पण काळू आहे. आणि तेवढ्यात ते माझे फ्रेंड्स आलेले केक वगैरे घेऊन, आणि मग त्यांच्यासाठी पण मी ताट वाढून ठेवलं. दोघांनाही भाजी, चपाती, राईस दिलं जेवायला. आणि मी देखील अक्षयचं झाल्यावर लगेच जेवण करून घेतलेलं. आणि मग जे केक आणले होतं तर अक्षयला न माहितीचा हळूच फ्रीजमध्ये ठेवलं. थोडासा वेळ शिल्लक होता, थोडंसं बसून मग आम्ही गप्पा मारले इकडं. आणि हे पूर्ण नियोजन होईपर्यंत अक्षयला मी कोंडून ठेवलं होतं, त्याला बाहेर यायचंच नाही बोललेलं. आणि अशी काय एवढी भारी प्लॅनिंग नव्हती करत, एकदम नॉर्मलच. पण तरी पण असं वाटतो ना की असं तो असा आल्या आल्या त्याला एकदम छान सरप्राईज मिळावं म्हणून, बस एवढंच होतं. आणि इथे ना मा मी दिवाळीमध्ये एक असे लाईट्स ऑर्डर केले होते आणि त्यापैकी एक फेरी लाईट खूप छान आहे ती घरामध्ये, पण त्याचा त्याला एक गट्टू लागतो, जसं आपण चार्जला लावतो तसा गट्टू. पण माझ्याकडे टाईप सीचा गट्टू होता, म्हणजे जेवढे पण गट्टू आहेत ते सगळे सी टाईपचे आहेत, आयफोनसाठी लागणारे. आणि जे नॉर्मल असा गट्टू असतो, काय बोलतात त्याला, विसरली मी काय बोलतात, मी विसरली, खरंच विसरली, तसावाला नव्हता आणि म्हणून मग ते राहिलं. आणि इथे जी माळ मी घेतलेली लावायला, ती माळ ॲक्च्युली बंद कशी पडली माहीतच नाही मला. मी इतका वेळ करून तिला लावायला ट्राय करते, म्हणजे असं लावून ठेवलेलं मी, पण ती काय लागली नाही, ती बंदच झाली. आणि मग खाली मी छोटावाला तो स्टूल घेतला जो मी ड्रेसिंग टेबलच्या समोर सकाळी ऑफिसला जाताना आवरायला घेते तो वाला. आणि मग ओमकार बोलला की ते एवढं खास नाही वाटत आहे एकदम खालचं, म्हणून म्हणून मी परत दुसरं घ्यायचं ठरवलं. आणि मग हे बघा इथे मी मगाशी ही माळ लावून ठेवलेली आणि मग मी ही चालू करायला ट्राय करते कधीपासून की आत्ता चालू होईल मग होईल, काही झालीच नाही. मग मी ह्याला सरळ गोळा केलं आणि डायरेक्ट कचऱ्याच्या डब्यात नेऊन टाकलं. आणि मग मला आठवलं की माझ्याकडे कॅन्डल म्हणजे असे चांगला सुगंध देणारे कॅन्डल असतात ना, त्याचा एक बॉक्स होता माझ्याकडे. तर म्हणलं की आता लाईट नाही आहे तर दुसरं तरी काहीतरी, म्हणून मग मी ते कॅन्डलचे जे असतात ना छोट्या छोट्या वाट्या, त्या मग मी अशा ठेवून घेतल्या साईडने. आणि त्याचा सुगंध खूप छान ये येणार आहे एवढं मला माहीत होतं. आता मी तुम्हाला हे दाखवते लावून. तर त्या अगोदर इकडे लाईट घालवली, बंद करून ठेवली आणि मग इथे सगळ्या त्या दिवे लावायला घेतले मी. पण काही म्हणा, हे छान वाटत होतं, मला तर आवडलं हे असं मी दिवे लावायला घेतलेलं. तर मग एक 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 करून इकडचे दिवे मी लावायला घेतले. आणि मग मी टी व्हीवरती एक साईडला गाणे देखील लावलेले, गाणे लावत लावत मी एन्जॉय करत होती हे सर्व. आणि ही माझी मैत्रीण तर आलेली काही कामाची नाही, काहीच हेल्प करू नाही लागली, अशी इकडे तिकडे फिरत होती फक्त फोन घेऊन. मग हा किचनच्या शेजारी असा एक मोठा टेबल होता, त्यामध्ये आत माझे डाळ, गूळ, मीठ, तांदूळ वगैरे बरंच सामान आहे आतमध्ये, ते कुणालाच माहीत नाही, ते पॅक आहे पण असं. तर मग या लोकांनी दोन केक आणले होते. मी ॲक्च्युली त्यांना बोललेली व्हाईट फॉरेस्ट, म्हणजे व्हाईट चॉकलेटवाला केक, व्हाईट फॉरेस्ट, कारण कॉमन एक कुणी चॉकलेटवाला आणतच असतो. तर त्यांना वाटलं की चॉकलेटचा केक आवडतच नसणार घरी, म्हणून त्यांनी दोन्ही पण वेगळे वेगळे, म्हणजेच मी जो व्हाईट फॉरेस्ट सांगितलेला तो आणि दुसरा त्यांनी पायनॅपल फ्लेवरचा आणलेला. मला वाटलं चॉकलेटचा एक असणार, पण काही हरकत नाही. दोन्ही पण केक मस्त कलरफुल दिसत होते. आणि मी छान दिवे लावून असा मस्त लख्ख प्रकाश पाडलाय, लाईट बंद केलेली आहे, अंधार करून इथे मी दिवे लावून त्याचा प्रकाश आणि तसाही चॉकलेटवाला केक मी दुसऱ्या दिवशी जो सरप्राईज प्लॅन करते त्यामध्ये असणार आहे.
घेतलेला आहे.
तर टाइम म्हणजे साडे अकरा तर वाजून गेले होते आणि आता थोडा वेळ आम्ही टाइमपास करून बाकी थोडासा टाइम घालून मग बरोबर बारा वाजता अक्षयला इथे बाहेर घेऊन यायचा होता. आणि मध्ये मध्ये आम्ही गाणे लावून डान्स करत होतो, ते मी काही दाखवलं नाही, जास्त ओव्हर होईल म्हणून.
तर
मग बारा वाजायला दोन मिनटं कमी होते, फटाफट गेली मग अक्षयला घेऊन आली. त्याला माहीत होतं हे सगळं बाहेर चाललंय म्हणून, तरी तो नाटक करत होता काय नाही माहिती म्हणून. आणि इथे माझ्या फ्रेंडनी काहीतरी असं घेऊन आलेली ती हसवण्याचे तसले स्टिकर, तर मग इथे मस्ती चाललेली थोडीफार. आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही स्वतः बघा, मी काय ह्याच्यावरती आवाज देणार नाही, मी खूप थकले आवाज देऊन. आणि हो, अजून एक गोष्ट म्हणजे अजून एक सेकंड पार्ट व्हिडिओ आहे जो उद्यासाठी मी प्लॅनिंग केली आहे, तर त्याचाही व्लॉग मी बनवला आहे आणि एडिट करून मी लवकरच अपलोड करणार आहे. तो बड्डेचा पार्ट टू असणार आहे आणि त्यामध्येच एक ट्रॅव्हलिंगमध्ये आम्ही खूप छान नवीन वर्षाला मंदिराला वगैरे व्हिजिट केलेलो सकाळ सकाळी, तो देखील व्लॉग येणार आहे, तर तो देखील बघा. तर इथून पुढे हा व्हिडिओ असा तुम्हाला बघायला मिळेल. भरपूर मस्ती केली आहे सेकंड पार्टमध्ये, तर भरपूर धमाल आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.